शिक्षक मान्यतेच्या फायली जाणून बुजून माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्याकडून अडवल्या जात आहेत. याबाबत आपण जाब विचारणार असल्याचा इशारा माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी दिला आहे.
अक्कलकोट तालुक्यातील माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील विविध शिक्षक मान्यतेच्या फायली शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्याकडे सादर करण्यात आल्या. गेल्या अनेक महिन्यांपासून या फायलींबाबत निर्णय घेतला जात नाही. वेगवेगळी कारणं दाखवण्यात आली, परंतु पूर्तता करूनही जाणून बुजून शिक्षणाधिकारी याबाबत निर्णय घेत नाहीत. यामुळं संतापलेले माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी शुक्रवारी जिल्हा परिषद गाठली. शिक्षणाधिकाऱ्यांना फोन केला. शिक्षणाधिकारी येतो म्हणाले. दिवसभर ताटकळत थांबत माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील हे जिल्हा परिषदेत ठाण मांडून बसले, परंतु शिक्षणाधिकारी सचिन जगताप हे जिल्हा परिषदेकडे फिरकलेच नाहीत. त्यामुळं संतापलेले मल्लिकार्जुन पाटील यांनी सोमवारी याबद्दल खडा सवाल विचारत त्यांना जाबच विचारणार असल्याचं म्हटलं.
शिक्षणाधिकाऱ्यांना मी गेल्या 4 महिन्यापासून हेलपाटा मारतो.
माध्यमिक.
मी एक माजी पदाधिकारी राहून कामानिमित्त बघतोय, तर मला इथं काही शिक्षक असे भेटले की वर्षभर झालं ते हेलपाटा मारायला लागले आणि त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी कुणीही तयार नाही. त्यामुळं आज खास जाब विचारण्यासाठी म्हणूनच मी 11:30 वाजल्यापासून ते आता तुमचं 5च्या टायमिंगपर्यंत मी थांबलो.
काय?
त्यांचा फोन स्विच ऑफ आहे. मी बोललो, 2 वाजेपर्यंत पोचणार होते, पण आता सध्याला तरी त्यांचा फोन स्विच ऑफ. त्यांना 100% जाब विचारणार, त्यांच्या ऑफिसमध्ये बसणार, त्यांना जाब विचारणार. जर CO, कुठले लोकप्रतिनिधी जर त्यांच्याकडे लक्ष देत नसतील तर तुम्ही माध्यमांनी तरी लक्ष देण्यासारखं मी त्यांना जाब विचारणार.